शेवटपर्यंत पाहू. आनंदाची बातमी, राज्य कर्मचाऱ्यांच्या विषयी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे पत्र. कर्मचाऱ्यांच्या खाते नाही त्या कर्मचाऱ्यांना हे हप्ते रोखीने मिळणार. पाहूया सविस्तर. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. चॅनलमार्फत ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहूया. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आताच सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा, मित्रांना शेअर करायला विसरू नका. आपल्यापर्यंत माहिती दे-, देणारे एकमेव चॅनल Akil Tamboli sir classes. एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रक्षाबंधनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. शिक्षण संचालक माध्यमिक व प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे. महत्त्वपूर्ण परिपत्रक. विषय आहे N P S D C P S खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. उपरोक्त विषयावर माजी विपस श्रीकांत देशपांडे यांचे दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजीच्या पत्राने N P S D C P S खाते नाही अशा सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबत विनंती केली आहे. सन दोन हजार पाच पूर्वी विनाअनुदानित अंशतः अनुदानित तत्वावर कार्यरत असलेले परंतु सन दोन हजार पाच नंतर शंभर टक्के अनुदानावर असलेले आलेल्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना डी सी पी एस, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना एन पी एस लागू असून यापैकी काही शिक्षक इतर कर्मचारी यांनी तांत्रिक अडचणीमुळे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे एन पी एस खाते उघडले नसल्याचे निदर्शनास आले आहे. सदर कर्मचाऱ्यांचे राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना खाते परिभाषित अंशदायी निवृत्ती वेतन योजना खाते नसल्याने शासन निर्णय दिनांक दहा एक दोन हजार वीसमधील तरतुदीनुसार सातव्या वेतन आयोगाचे हप्ते अदा करता येत नाही. तथापि ज्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजनेचे एन पी एस खाते उघडले नाहीत व सेवानिवृत्त खा झालेले आहेत अशा शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्यात यावे. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभागाचे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीसचे महत्त्वपूर्ण परिपत्रक. N P S D C P S खाते नसल्याने कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचे हप्ते रोखीने देण्याबाबत महत्त्वपूर्ण परिपत्रक. ह्या परिपत्रकाबाबत आपण पूर्ण माहिती बघितलेली आहे. संपूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून हे पूर्ण परिपत्रक आपण डाउनलोड करू शकता.